शिंदखेडा येथील भाविक वारुड, तालुका शिंदखेडा येथून रामकथेहून रविवारी तारीख पंधरा पहाटे दीडच्या सुमारास शिंदखेडा येथे इको एम एच अठरा बी एक्स शून्य पाच एकोणचाळीस गाडीने परत येत असताना होळ ते दसवेल दरम्यान समोरून येणाऱ्या मालवाहतूक बोलेरो पिकअपने एम एच शून्य चार ई वाय साठ एकवीसने जोरदार धडक दिली. यात एक महिला, दोन तरुणी व दोन तरुण असे पाच जण जागीच ठार झाले असून चार जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर धुळे जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेने शिंदखेडा शहरावर शोककळा पसरली आहे. शिंदखेडा येथील भागवत कथाकार दीनानाथ देसले हे संगीतमय भागवत कथेसाठी शनिवारी तारीख चौदा रात्री वारुड येथे गेले होते. कथा संपल्यावर शिंदखेडा येथे रात्री आयोजकांनी दिलेल्या इको गाडीने भाविक परत येत होते. दीनानाथ देसले हे दुचाकीने शिंदखेड्याला परतले. इको गाडीने भजन गायक, वादक, हार्मोनियम वादक परत येत असताना त्यांच्या इकोला समोरून मालवाहतूक बोलेरो पिकअप गाडीने जोरदार.